नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ टाकायला जर असं उशीर झाला आहे, पण ना महानवमीचा काय प्रसाद केला होता ते तुम्हाला याच्यात दाखवते छोट्याशा व्हिडिओमध्ये. ते लिंबू डाव्या बाजूला, त्याच्यानंतर ठेचा, हिरवी मिरचीची चटणी, पंचामृत, काकडीची कोशिंबीर, मोकळी डाळ, त्याच्यानंतर लाल भोपळ्याची छानशी बाकर भाजी, डाळ भाजी आंबट चुका घालून आणि मस्तपैकी गरमागरम कढी, वरण भात, डाळीचे वडे, मिरचीचा भजा आणि साधी पोळी आणि सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे पुरणाची पोळी आणि साखरेची पुरणाची पोळी, जी अतिशय गोड आणि मस्तपैकी अशी पोळीला कणकेला धरून राहणारी जी पुरण असतं तसं आणि गुबगुबीत मस्त छानशी फुगणारी अशी टम्म आणि गोडसर छानशी पोळी, अशी ही पुरणाची पोळी केलेली आहे विदर्भ पद्धतीने आणि असा खास महानवमीचा नैवेद्य केला होता देवीला. या नैवेद्यासोबतच देवीला, रेणुका देवीला आवडणारा तांबूल, तांबुलाचा प्रसाद आणि अर्थातच पुरणाची आरती, असा मस्तसा मेनू होता. सवाष्ण ब्राह्मण छान जेवून गेले आणि असा नैवेद्य देवीला दाखवला, छान आरत्या म्हटल्या आणि महानवमीचा असा दिवस छानसा साजरा केला. तर कसा वाटतं छोटासा व्हिडिओ नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात.